जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी मागील बातमी महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठं वळण देणारी महत्वाची अपडेट. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्याकडे अतिशय मोठी प्रचंड मोठी घरवापसी, नगरसेवकांचा ताफा थेट मातोश्रीच्या दारात. मित्रांनो, बघूया महाराष्ट्राच्या राजकारणात देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट. भेटीनंतर महाराष्ट्रात वाढल्या रोज जोरदार हालचाली. बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन दिवसांपासून राजकीय वातावरण प्रचंड गरमागरमीचं सुरू झालं आहे. परवा दिवशी उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीत येण्याचं आमंत्रण दिलं. हे असंच नाही, त्याला काहीतरी मोठं कारण असणार. याच कारणास्तव देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना जवळ येण्याचे आव्हान केले होते. तिकडे एकनाथ शिंदेच्या समोरच आव्हान केल्यामुळे आता मात्र एकनाथ शिंदेची डोकेदुखी वाढली असून त्यांनी त्यांच्या आमदारांची गोची झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आता देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे नको आहेत आणि उद्धव ठाकरेंची सोबत हवी आहे. हे का घडतंय हे देखील आपण पाहणार आहोत. परंतु या सगळ्या गोष्टींमुळे, महाराष्ट्राच्या राजकारणामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असंख्य नगरसेवकांची फौज आता मित्रांनो प्रवेश करते. असंख्य जिल्हाप्रमुख असतील, उपनेते असतील, यांनी देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी संपर्क केल्याचं बोललं जात आहे. फक्त आणि फक्त भाजपा आता उद्धव ठाकरेंना जवळ करण्याच्या तयारीत आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला अतिशय दूर सत्तेच्या बाहेर खेचण्याची तयारी. मग नेमकं असं का घडलंय? भाजपला उद्धव ठाकरे हवेशे आणि एकनाथ शिंदे नकोशे का झालेत? मित्रांनो, याला देखील खूप मोठा इतिहास आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. केंद्रातील राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणावरती मोठा प्रभाव टाकत असते. प्रत्येक वेळी केंद्रात काय घडतं त्याच्यावरच महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या हालचाली घडतात. मध्यंतरी शरद पवारांना जवळ करण्याचा प्रयत्न भाजपाने केला होता. शरद पवारांना केंद्रातील सत्तेत घेऊन सुप्रिया सुळेंना कॅबिनेट मंत्र्यांसह त्यांना वेगवेगळी मंत्रिपद देण्याची ऑफर देखील दिली होती. अजित पवारांचा तसा केंद्रात उपयोग नाही, अशा देखील महत्वाच्या घडामोडी होत्या. त्यानंतर आता उद्धव ठाकरेंना देखील भाजपा आपल्या सोबत घेण्याच्या हालचालीमध्ये आहे. जर उद्धव ठाकरे सोबत आले तर आपोआप शरद पवार सोबत येतात आणि जर शरद पवार उद्धव ठाकरे दोन्ही एकत्र आले तर दोघांचे मिळून वीस एक खासदार भाजपला केंद्रातील सत्तेसाठी खूप मोठी जमेची बाजू ठरू शकते. केंद्रातील सत्तेमध्ये नितीश कुमार, आता बिहारच्या निवडणुका येऊ लागल्या, नितीश कुमारांच्या मागण्या प्रचंड वाढल्यात. नितीश कुमारांना जवळ केल्यानंतर सोळा हजार कोटींचा त्यांनी बिहारला पैशांचा पुरवठा, निधी द्या असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे नितीश कुमार केंद्रातील सत्तेत कधीही पलटी मारू शकतात. ती पलटी मारली तर मात्र मुंबई मुंबईसह केंद्रात भाजपमध्ये मोठ्या हालचाली घडतील. सत्तेसाठी खूप मोठ्या प्रकारची रणनीती त्यांना आखावी लागेल. यासाठी अगोदरच शरद पवार उद्धव ठाकरेंना जवळ करण्याच्या भाजप हालचाली करत आहे. इकडे चंद्रबाबू नायडू देखील त्यांनी प्रत्येक दोन वर्षाला ते सत्ताधारी पक्षातून बाहेर, बाहेरून सत्ताधारी पक्षात अशा प्रकारची त्यांची राजनीती पाहायला मिळते. त्यामुळे हे दोघे कधी टांग मारतील, कधी सत्तेतून बाहेर पडतील ही भाजपला न समजणारी एवढी भाजपा खुली नाहीये. त्यामुळे भाजपा या दोन्ही दोन्ही पक्षापासून, एकनाथ शिंदेपासून जरा सावधच भूमिका घेते. या सगळ्या गोष्टी घडत असताना महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना जवळ करायचं आणि शरद पवारांना जवळ करायचं या दोन्ही गोष्टी घडल्या की केंद्रातील सत्तेला कोणीही हात लावू शकत नाही, हे आता भाजपला चांगलंच उमगून आलंय. याच कारणास्तव महाराष्ट्रात देखील मित्रांनो एकनाथ शिंदेची आता विधानसभेला गरज संपलेली आहे. एकनाथ शिंदेच्या एकाही आमदारांची गरज भाजपला आता लागत नाहीये. अजित पवारांची देखील गरज लागत नाहीये. जर उद्धव ठाकरेंचे वीस आमदार जर भाजपसोबत गेले तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात सत्तांतर होणार नाही. भाजप सत्तेवर राहील, उद्धव ठाकरे सत्तेमध्ये येतील आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे असणारे नगरसेवक, जिल्हाप्रमुख, आमदार, खासदार यांची मात्र पुरती उद्धव ठाकरेंच्या दिशेने वाटचाल सुरू होईल असा सगळ्यात मोठा अंदाज भाजपने लावला आहे. यामुळे पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेना येण्याच्या अगोदर हे सगळं करायला हवं असं भाजपला वाटतंय. त्यामुळे निकाल लागण्याच्या अगोदर ऑगस्ट महिन्याच्या काही कालावधीत या सगळ्या घडामोडी भारतात, महाराष्ट्रात घडतील. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.